विलासगड विलासगड म्हणून आता संबोधित केले याला.
आणि तू कोणाला बोल नको म्हणून सांगितलं.
अच्छा अच्छा
त्यानं ती चाळी केली. चाळी केल्यावर मुस्काटच मारली ती तिथं कायमचं तो बाग.
वाकडी हा.
हा रस्ता आहे, हा बहादरवाडीच्या किल्ल्यात गेलाय. ही माझी पिढी सातवी आहे, माझं नाव नवनाथ आहे. हे चांद बुखारी बाबा, ते बाबाद्दीन बाबा चित्तजा.
जय शिवराय, जय शंभूराजे भावानो. तर भावानो आज आपण आलोय श्री क्षेत्र mallikarjun येथे. तर पुणे बेंगलोर हायवेपासून सुमारे म्हणजे जर का तुम्ही पुण्यातून येत असाल तर पुण्यातनं तुम्हाला इस्लामपूर इस्लामपूरच्या जरासं पुढं आला की yidinipani फाटा लागतोय. तर yidinipani फाट्यापासून सुमारे एक तीन ते चार किलोमीटर अंतरावर हे mallikarjun क्षेत्र आहे. तर भावानो, आणि जर का तुम्ही कोल्हापूरकडून येत असाल तरी पण कोल्हापूरकडून एक जवळपास तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर हे mallikarjun आहे. तर भावानो डोंगर बघा मागला, डोंगरामध्ये हे मंदिर स्थित आहे. वरती शंकराचं मंदिर आहे आणि मागला व्ह्यू बघा भावानो कसा आहे तो. हे बघा पूर्ण डोंगर आहे आणि त्या ठिकाणी आपली लॅम्बोर्गिनी आहे ते बघा. आणि हा असा पूर्ण डोंगर आहे आणि वरती मंदिर आहे सुमारे. तर भावानो मेन म्हणजे काय विषय की आज सोमवार आहे आणि सोमवारीच आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर चला तर वर जाऊया आणि वरती काय काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं सांगतो. तर भावानो बघू शकता आता पायऱ्या चढा लावले आणि तिथे खाली सायकल लावल्या आणि हा एंट्री पॉईंट आहे आणि हा ह्या अशा पायऱ्या आहेत बघा वर पातूर. तर जवळपास सातशे ते साडेसातशे पायऱ्या आहेत टोटल. तर साडेसातशे पायऱ्या आता चढायच्या आहेत वर पातूर. तर चला तर वरती जाऊया आणि कसं कसं लोकेशन आहे ते बघूया, काय काय तिथं मंदिर आहे शंकराचं तीन ते बघूया सगळं. पण भावानो हे बघा पूर्ण झाडे आहेत साईडनं आणि पूर्ण जंगल टाईप आहे.
ये जो खिसक खिसक के मैं आगे जा रहा हूँ, ये जो फिसल फिसल के मैं पीछे आ रहा हूँ, ये जो पिघल
बोला हर हर mahadev, जय शिवशंकर. हे बघा पायऱ्या कशा पायऱ्या आहेत बघा वर पतूर. आणि हे बघा हा नजारा.
खाइयां और मैं कहाँ पर रहा हूँ, पर जिंदा
प्रॅक्टिस करा प्रॅक्टिस, नाहीतर हालत खराब होते पूर्णपणे. ग्राउंडवर जावा पळा.
पहले भी चढ़ा हूँ।
हे बघा वा यार.
तर भावानो मी कुठून आलो तुम्हाला जाऊतो थांबा. हे बघा, हे बघा हा रोड दिसतोय का? हो ते गाडी आल्या तिथून आलोय मी. आणि आता बघा कुठं आलोय चालू आणि आता जराच राहिले वरती. तर चला तर वर जाऊ. बरोबर आपल्याला आरती गावत्या आणि बरोबर आरतीच्या टायमिंगला आपण आलोय. आरती चालू झाली भावानो. हे बघा आज जाऊया आरतीला.
मूळ पर्वताचं नाव आहे निलगिरी आणि इथलं मूळ दैवत स्वयंभू ते आतलं सोमती सोमनाथ सोमेश्वर.
ओके. अच्छा.
आणि हे जे आहे mallikarjun हे दक्षिण काशी म्हणून त्रेतायुगात अगस्ती मुनी स्थापना केली. काशीचं चौथं पीठ. दुसरा आता ज्यावेळी अगस्ती मुनी आले त्यावेळी सरळ दक्षिणे तीर्थगत येताना ते अंबाबाईला गेले आणि अंबामातेने सांगितलं, गुरुजी सरळ मागं जा, निलगिरी म्हणून पर्वत आहे, तिथं श्री शैल्य मल्लिकार्जुनाचं दक्षिण काशी म्हणून एक स्थापना आणि खाली पाताळ गंगा म्हणून आहे, त्या गंगेची एक स्थापना त्यांनी केली. दुसरी गोष्ट, इथं शंकराची पूर्ण फॅमिली आहे, शंकर पार्वती गणेश आणि कार्तिक.
फुल
इतर ठिकाणी काय आहे, कार्तिक नुसतं आहे, शंकर पार्वती गणेश, पण पूर्ण फॅमिली कुठं शंकर पार्वती कार्तिक आणि गणपती पूर्ण फॅमिली कुठे येईल? मी आमच्या जे आता तिथं पूर्ण फॅमिली. ते चांद बुखारी बाबा तिथं काय आहे, चांद बुखारी त्या मुसलमानाचा आणि बाबरदीन झाली मराठा, ती गुरु शिष्यांच्या समाधीचा.
चांद बुखारी. अच्छा अच्छा अच्छा.
चांद बुखारीची गुरुची समाधी आणि त्यांचा जो शिष्य होता चांद बुखारी मालवाडीचा, ती त्याने तिथं समाधी घेतली.
हम्म. तर इथे आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा वाकड्या मानेचा नंदी पाहायला मिळेल.
तर आणि इथे थोडंसं छोट्या कोरीव मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळतील. हो, ते आता वाकड्या तोंडाचा जो नंदी आहे ना, ह्याच्याबद्दल म्हणजे ते पार्वती मातेनं ते कानाखाली मारलेली, हे खरं आहे का नाही?
हम्म. हा, पार्वती मातेने काहीतरी त्याला गुपित गोष्ट सांगितली, तू कोणाला बोल नको म्हणून सांगितलं.
सांगितलं. अच्छा अच्छा,
त्यानं ती चाळी केली. चाळी केल्यावर मुस्कडत मारली तिथं कायम तो तोंडाकडे
वाकडी अच्छा,
जावा चला.
एकदम छोटी वाट आहे.
हम्म असं आहे.
अच्छा, हे काय शिवलिंग आहे ना?
ही मूर्ती आहे, शिवलिंग आहे शंकराची मूर्ती.
शिवलिंग.
ही
अच्छा, हे तुम्ही यात्रेसाठी फक्त काढता का बाहेर?
श्रावण सोमवार आणि महाशिवरात्र,
अच्छा, श्रावण सोमवार आणि महाशिवरात्री.
महाशिवरात्र
ओके. आणि पूर्ण जुन्या पद्धती, जुने पाहिजे आहेत ना सामुग्री?
सगळं जुनं, हो, सगळी जुनी सामग्री.
तर मित्रांनो, इथे तुम्ही तुम्हाला जुन्या पद्धतीचं संपूर्ण भांडी सामग्री म्हणजे मूर्त्या वगैरे ह्या जुन्या पद्धतीच्या आहेत, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. पूर्ण हे दगडी बांधकाम आहे ना?
बांधकाम कुठलं नाही, पोखरलेलं आहे.
म्हणजे हा, म्हणजे कोरीव कोर कोरलेलं आहे.
हा, कोरलेलं आहे.
इथे पण बघा, पूर्णपणे हे दगडाच्या आतमध्ये कोरलेलं आहे. आणि इथे जर तुम्ही म्हणजे जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथे राहू शकता. जेवण वगैरे करण्याची सोय सुद्धा आहे इथे. इथे बघू शकता तुम्ही, चूल वगैरे आहे. तर भावानो, प्रसाद होता, प्रसाद घेतला. आणि हे बघा, हे शंकराचं मंदिर आहे. आणि ह्याच्या इकडच्या साईडनं का नाही एक रोड येतोय वर, म्हणजे कच्चा रोड आहे आणि असा रोड आहे तो. <clears throat> तर इकडं वरती इकडच्या साईडला वरती का नाही विठ्ठलाचं, विठ्ठल रुक्माई आणि एक मस्जिद आहे. ती मस्जिद एक आहे, ती बघूया आपण जाऊन काय काय विषय तो सगळा. तर हे तुम्ही पाहू शकता, इकडे विठ्ठलाचे आणि इकडे एक दर्गा आहे आणि इकडे चांद बुखारी एक दर्गा आहे. विठ्ठल आणि दर्गा दोन्ही एकत्र आहेत. आणि हा असा परिसर आहे साईडनं.
चांद बुखारी बाबा आणि mallikarjun ही दोघं गडावर येताना संघ आलेले आहेत. चांद बुखारी बाबा म्हणजे हे गुरु आहे ती सगळ्यांचं, आणि बाबाद्दीन बाबा त्यांचे शिष्य आहे ते. आणि त्यांच्या पूजेला जाधव घराण्याची पूजा ही सातशे वर्षापूर्वीपासून चालली आहे. ही माझी पिढी सातवी आहे, माझं नाव नवनाथ आहे. हे चांद बुखारी बाबा, ते बाबाद्दीन बाबा, चित्तच्या झाडाखाली मलिक ध्यान बाबा, तुम्ही उभा राहिलाय समोरच्या बाजूला खाजा कबीर बाबा. आणि ही संकीन रंकीन करुंगलीबाई म्हणजे नियमात नाही, राक्षसी नाही. आणि हे गडाचं नाव आहे पूर्वीचं बालेकिल्ला, आता सध्या विलासगड म्हणून नाव दिलेलं आहे. आणि फार महत्त्व आहे इथं. नवसाला पावत्यात, सिकंदराबाद हैदराबादपासून लोक दर्शनास येतात आणि महाशिवरात्रीला याचा उत्सव होतो. ही चौकट आहे की नाही, हा रस्ता आहे, हा बहादरवाडीच्या किल्ल्यात गेलाय. त्यातली गेलेली कोणतरी माणसं मागं आली नाहीत म्हणताना मोगलाईच्या वेळेला ती बंद करून काढलेले रस्ते. आत गेली तर ती मागेच नाही, ती पुढे बी नाही ती.
तर भावांनो पूर्णपणे डोंगर आहे, हे बघा पूर्ण डोंगर आहे साईडनं, हा सगळा डोंगर आहे आणि डोंगरावरती ते मंदिर आणि दर्गा स्थित आहे वरती. आणि एक नंबर वातावरण आहे, एक नंबर विषय हार्ड. तर भावानो इथं जर का आला असाल तर खरोखर या या ठिकाणी mallikarjun विलासगड, विलासगड म्हणून आता संबोधित केले याला. एक नंबर इथं आहे सगळं वातावरण. तर भावानो आता सगळं दर्शन झाले व्यवस्थित. तर भावानो तुम्ही जर का आला असाल तर खरोखर या ठिकाणी भेट द्या, एक नंबर ठिकाण आहे, एक नंबर.
पुणे पुणे मुंबई पुणे बेंगलोर हायवेपासून yidinipaniला यायचं. yidinipaniतून एक दीड किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तर भावानो एक नंबर मंदिर आहे, खरोखर या या ठिकाणी भेट द्या. आणि तर स्वच्छता राखा, घाण कुठं कचरा कुठेही टाकू नका. जाताना व्यवस्थित जावा, मस्तपैकी दर्शन घ्या आणि चला. ओके, तर व्हिडिओ जर का भावानो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा तुमच्या भावाला. आणि असे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापत्र पोहोचवत राहील. तर भावानो धन्यवाद व्हिडिओ बघण्याबद्दल.